आज आपला वाढदिवस वाढणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक गणिक आपलं यश आपलं ज्ञान आणि आपली कीर्ती वृद्धिंगत होत जाव आणि सुख समृद्धीचा बहर आपल्या आयुष्यात नित्य येत राहो आई तुळजा भवानी आपल्यास उदंड आयुष्य देव ह्याच वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा जिल्ह्याचे नेते महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमचे दैवत गोरगरिबांचे कैवारी ज्येष्ठ नागरिकांचे श्रावण बाळ एक आदर्श नेतृत्व माननीय श्री हसन हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छु राष्ट्रवादी काँग्रेसचे सामाजिक कार्यकर्ते व युवा उद्योजक श्री अभिजित पाटील बे ओह नागनवाडी प्रकल्पाची केली कृती सरपणाला पाठोपाठ आनंदात नाली धरती बळीराजा देई दुवा फुल लाया शिवा जनजीवन गाऊ गावी खुश सार घरदार दा शिवराजांचा मर्द मावळा बाना असल मराठ मुळा सत्कार याच्या दिंडी मधून दिं होई बिठुसावा